कालकुंद्री शाळेचा ऑन ग्रीड सोलर उपक्रम. चंदगड तालुक्यात ऑन ग्रीड सोलर यंत्रणा बसवणारी पहिली जिल्हा परिषद शाळा. 15व्या वित्त आयोगातून निधी मिळवून उभारले पर्यावरणपूरक तंत्रज्ञान.
चंदगड तालुक्यातील कालकुंद्री येथील केंद्रीय प्राथमिक शाळेनं ऑन ग्रीड सोलर यंत्रणा बसवून तालुक्यात पहिला बहुमान पटकावलाय. प्राथमिक शाळांमध्ये वारंवार भेडसावणारा वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून पर्यावरणपूरक आणि दीर्घकालीन उपाय योजण्यात आला. या सोलर प्रकल्पासाठी 15व्या वित्त आयोगातून सुमारे 1,20,000 रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. सोलर यंत्रणा समांतर न ठेवता शाळेच्या गरजेनुसार 1 किलो वॅटची ऑन ग्रीड सोलर यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला. निहिल सोलारचे सतीश डावरे आणि व्यवस्थापक उमेश निटूरकर यांनी आवश्यक कागदपत्र पूर्ण करून महावितरणची परवानगी मिळवून उंच दर्जाच्या साहित्यासह प्रकल्प पूर्ण केला. या यंत्रणेतून सध्या पावसाळ्यात दररोज 2 ते 3 युनिट आणि उन्हाळ्यात 5 युनिटपर्यंत वीज निर्मिती अपेक्षित आहे. महावितरणकडून वापरलेली आणि निर्मित वीज यांची वजाबाकी होऊन बिल आकारलं जाणार असून भविष्यात शाळेचे वीज बिल 0 किंवा 50 ते 75 टक्क्यांनी कमी होण्याची शक्यता आहे. उद्घाटन सरपंच छायाताई जोशी आणि उपसरपंच संभाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गीता नाईक, ग्रामविकास अधिकारी DM Naik, मुख्याध्यापक पुंडलिक गुरव, शाळा व्यवस्थापन समितीचे दीपक कालकुंद्रीकर, भरमू पाटील, ज्योतिबा पाटील, युवराज कोकितकर यांच्यासह सर्व शिक्षक आणि सदस्य उपस्थित होते. सरपंच छायाताई जोशी यांनी सांगितलं की ही यंत्रणा गावच्या शिरपेचात मानाचा तुरा ठरत असून शाळा वीज निर्मितीत स्वयंपूर्ण झाली आहे. महावितरणचे संजय मगदूम, सोलर विभागचे शुभम गुरव आणि वायरमन युवराज कोकितकर यांच्या सहकार्यानं अवघ्या 2 महिन्यात हे काम पूर्ण झालं. हा उपक्रम इतर शाळांसाठी प्रेरणादायी ठरत असून शिक्षण आणि पर्यावरण यांचा सुंदर संगम या उपक्रमातून साधण्यात आलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.